मित्रांनो, काय चाललंय? आज आम्ही तिघे जण, जय, मी आणि अथर्व शेतामध्ये आलेलो होतो.
हे डोळे लाल झाले जोश्या.
राम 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 भाई. तर मित्रांनो, इथे आपण तीन आंब्याचे झाड लावणार आहोत. तर इथे पहिले झाड आता लावणार आहे.
त्यांनी बंगला बांधला, सोनं नाणं.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
तीन आंब्याचे झाड आणि चार लिंबाचे झाड लावून ते तिकडे गाडी लावलेली आहे. ते इकडे पण सोयाबीन आहे आपलं. आता मी
बहुत फैला हुआ मार्केट है हमारा.
ते दोन झाड लावलेले आहेत. हे आंब्याचं लावलेले आहे आपण, त्याचं लावले. आता याला काही दिवसानंतर ठिबक लावायचे. दुसरीकडे पाईपलाईन फुटलेली आहे, ती चांगली केल्यानंतर. हे वाला आजचं दुसरं आहे बघा. काही दिवसापूर्वी जे आणि मी घेऊन गेलेलं आहे झाड, थोडं वाळून गेले, काय माहीत आता लागते की नाही. हे आजच लावले. गवत एवढं झाले की झाड एकदम भारी आहे. याला आता पूर्ण रानडुकरापासून वाचवण्यासाठी तार लावायचे. मागच्या वर्षी पण आपण दोन झाडं लावले होते, त्याच्या मागच्या वर्षी एक झाड लावलं होतं, सगळे मरून गेले. आता दहा झाडं आहेत, थोडे वाळून गेलेत, काय माहिती लागतात की नाही. आता याला पाणी तर टाकत आहेत पप्पा, यायला पाहिजे ते. थोडं लावण्याला उशीर झाला तेच
थोडे होतं मला रिझन्स, थोडे रिझन्स होते.
कढीपत्ता आहे. तर हे झाडं आपण आखाड्याकडे लावायचे. मित्रांनो, ही आहे बघा आपली विहीर.
राम राम दोस्तो, कसा आहात तुम्ही? आता आमचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही चाललो फार्म हाऊसला. मस्त रस्ता आहे बघा, ते खराब आहेत तर असं थरथर व्हायले, पण काही नाही, आपला भाऊ ड्रायव्हर आहे, आरामात गाडी चालवते. जय जय भिवून पळून गेलाय की आपल्याला होणार नाही म्हणला. ठीक आहे म्हणलो भाऊ, तू जाय पायी पायी, आम्ही जातो. मला माझ्या भाऊवर भरो भरोसा आहे. हेवी ड्रायव्हर बोलते सौरभ, जय बाबा.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे फार्म हाऊसकडे. ते आहे फार्म हाऊस आणि इकडे आहे आपली हळद बघा वाईड अँगलने. ते थोडं दूर आहे शेत. मित्रांनो, हे बघा तिसरं शेत आणि इथून थोडं एक दोन ज अजून ढेले सोडले की तिकडं पण आपलं आहे, तिथे सोयाबीन आहे. शेतामधून आल्यानंतर मंदिरामध्ये दर्शन घेऊन आम्ही समोर निघालो.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो रेल्वे स्टेशनला रेल्वे बघायला. आम्हाला काय काम धंदे नाही, रेल्वे बघायला चाललो आता आम्ही. तुम्ही आता तुम्ही आता विचार करा, वेल्हे राहण्याचा किती मोठी लेवलवर राहा आम्ही. रेल्वे स्टेशनला रेल्वे बघायला चाललो.
रेल्वे स्टेशन रेल्वे
हे तर वेल्हच आहे.
हा, रेल्वे आहे, रेल्वे आहे बघा.
हे बघा मित्रांनो, आम्ही आले आले रेल्वे आपल्याला दिसली आम्हाला. हे वेल्ह इथं थांबलं.
बघा लिमगावचं रेल्वे स्टेशन.
बघा मित्रांनो, झालं आता हे शेवटचं आहे. आता आम्ही घरी चाललोय. मी सकाळी दुपारी इथं आलतो, मग गा शेतात गेलो, मग झाडं लावले, मग जेवण केलं, मग बाहेर थोडं गेलो, मग हळदीच्या तिथं गेलो. आता इकडं आलो रेल्वे स्टेशनला, ट्रेन बघितली. आता आम्ही चाललो घरी. बस, दिवसाचा कवटाचा समाप्त झाला, वेले पण संपली. आता घरी जाऊन झोपेत आहो. बस, जय बाबा. मित्रांनो, आता असाच ब्लॉग येत राहील. आता उद्या एक ब्लॉग येणार आहे आमचा, ते बघणार विस विसरू नका. त्यामुळे ताते येणार आहेत, ते अजून मजा येतील. मी ते.